शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट अनिल परब हे आज खेडमध्ये आले असता त्यांनी खेड शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी आमदार संजयराव कदम जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत उद्योजक व प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम देखील उपस्थित होते. शिवसैनिकांनी शिवसेना नेते अनिल परब यांचं उत्साहपूर्ण वातावरणात जंगी स्वागत केलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी शिवसेना नेते अनिल परब यांनी संवाद साधून विविध विषयांवरती चर्चा केली. तसेच संघटनात्मक बांधणीवरती देखील चर्चा करण्यात आली. तसेच उपस्थित नागरिकांच्या समस्या देखील आमदार अनिल परब यांनी समजून घेतल्या व त्यावरती तात्काळ मार्ग देखील काढला. या प्रसंगी शिवसेना पदाधिकारी, युवा सैनिकांनी व महिला आघाडीनं देखील पुष्पगुच्छ देऊन शिवसेना नेते आमदार अनिल परब यांचं स्वागत केलं. संजय कदम यांच्या पाठीशी शिवसेना ताकदीने उभी असून त्यांना पूर्णपणे ताकद देऊन कोणत्याही परिस्थितीत दापोली विधानसभा मतदारसंघावरती सर्वांच्या सहकार्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा भगवा फडकवू असा विश्वास शिवसेना नेते आमदार अनिल परब यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलेला आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम, उपजिल्हाप्रमुख विजयराव जाधव, खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे, महिला तालुका प्रमुख अंकिता बेलोसे, सायली संजय कदम, खेडचे माजी नगराध्यक्ष अरविंद तोडकरी, शहर प्रमुख दर्शन महाजन, सर्व आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते.
आज मी खेडमध्ये आलो होतो काही कामानिमित्त, परंतु शिवसैनिकांना भेटल्याशिवाय मला देखील चैन पडत नाही. संजय कदम यांच्या संपर्क कार्यालयाला आज भेट दिलेली आहे आणि संजय कदम देखील आतुरतेने वाट बघत होते. कार्यकर्त्यांची देखील एक इच्छा होती की मी या ठिकाणी यावं, त्यांच्याशी बोलावं, कार्यकर्त्यांचे काही प्रश्न असतात ते समजून घ्यावेत, म्हणून मी आज इकडे आलो आहे. आणि संजय कदम जे काम करतायत त्यांच्या पाठीशी आम्ही सगळी पूर्ण शिवसेना आज ताकदीने उभी आहेच. परंतु शिवसेनेचा नेता म्हणून ज्यावेळेला मी कुठे जातो त्यावेळेला मला कार्यकर्त्यांना भेटताना आणि कार्यकर्त्यांना मला भेटताना एक वेगळ्या प्रकारचा आनंद मला नेहमी अनुभवायला मिळतो. तोच आनंद आज मला खेडमध्ये अनुभवायला मिळाला. संजय कदम यांचं काम जे काही चालू आहे त्याच्या पाठीशी उभं राहणं, त्यांना सगळ्या प्रकारची ताकद देणं आणि कुठल्याही परिस्थितीत ह्या विधानसभेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवणं हे माझं काम आहे आणि ते पूर्णपणे संजय रावांच्या नेतृत्वाखाली हे पूर्ण होईल असा माझा विश्वास आहे.